दिनांक एक ऑगस्ट रोजी ज्ञानदीप इंग्लिश स्कूल दाभाडी येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती व तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष बबनभाऊ जयवाळ, मुख्याध्यापका पूजा घोरपडे, प्रमुख पाहुणे दाभाडी येथील अण्णाभाऊ साठे उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. मानवी हक्क अभियान जिल्हा प्रमुख जालना देवा कांबळे तसेच कचरू कांबळे, संदीप साबळे, बाबासाहेब रगडे, ग्रामपंचायत सदस्य कचरू रगडे, लहू कांबळे, दीपक कांबळे व सर्व इतर उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य श्री बाबासाहेब भाऊ रगडे यांनी शाळेतील सर्व मुलांना वह्या व पेन, शिक्षण उपयोगी साहित्य वाटप केले. तसेच काही पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. Shri Pawar sir, management Shinde sir, Shivshankar sir यांनी अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या कार्याला उजाळा दिला. सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन श्री पवार सर यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.